बालकामगार प्रथा विरोधी दिनानिमित्त रॅलीचे आयोजन. बालकामगार मुक्त बीड जिल्ह्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न होणे गरजेचे, डॉक्टर विक्रम सारूक यांचे प्रतिपादन. 12 जून जागतिक कामगार प्रथा विरोधी दिनानिमित्त बीड शहरात महाराष्ट्र लोक विकास मंच, श्री तुळजाभवानी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था झोला तालुका केज, बालहक्क संरक्षण कृती समिती बीड, AIM trust पसायदान सेवा प्रकल्प ढेकन मोहा व सरकारी कामगार अधिकारी कार्यालय बीड यांच्या संयुक्त विद्यमाने बालकामगार प्रथा विरोधी रॅलीचे बीड शहरात आयोजन करण्यात आले होते. रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर विक्रम सारूक, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई, माध्यमिक उपशिक्षणाधिकारी काकडे साहेब, माजी बालकल्याण समिती अध्यक्ष दत्ताजी नलावडे, सरकारी कामगार अधिकारी कार्यालयातील माथाडी कामगार अधिकारी शेखर कानडे साहेब, काशीद साहेब, पसायदान सेवा प्रकल्पाचे गोवर्धन दराडे, AIM ट्रस्टचे जिल्हा समन्वयक ओमप्रकाश गिरी, महा NGO फेडरेशनचे महाराष्ट्र राज्याचे बीड जिल्हा समन्वयक तथा बालहक्क कार्यकर्ते बाजीराव ढाकणे, बालहक्क संरक्षण कृती समितीचे बीड जिल्हा अध्यक्ष गणेशजी जाधव, बाजीराव गिरी यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती.